Hello everyone, this is your moto jockey Saurabh Mayekar welcomes you in my YouTube channel with an another fresh and interesting vlog. So आज तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे ते आई भगवती मातेचे मंदिर आणि आई भगवती मातेचे सकाळ सकाळचे दर्शन. As you all know that Navratra उत्सव चालू आहे आणि आपल्या या व्हिडिओमध्ये सम पार्ट ऑफ रत्नागिरीचा नवरात्र उत्सव बघायला मिळणार आहे. So without skipping any seconds तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की आधी सबस्क्राईब करा, मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. सो जसं तुम्ही आता बघू शकता की सकाळचे वाजले आहेत सक पावणे सहा आणि आज एवढ्या सकाळी आपण जातो आहे because सकाळी सूर्योदय झाल्यानंतर भगवती मातेच्या मूर्तीवरती सूर्यकिरण पडतात असं ऐकलं आहे. सो ते आपण जातोय बघायला. So let's go.
आता आपण आलो आहेत साखरतर ब्रिजवरती आणि समोर दिसते ती लाइटिंग, माहीत नाही तुम्हाला दिसत असेल की नाही, ते रामेश्वर आणि कालिकेचं मंदिर आणि सुंदररित्या त्याला लाइटिंग सुद्धा केलेली आहे.
आणि आता काळोखामध्ये दाखवायला सुद्धा काहीच नाही आहे. सो आता आपण डायरेक्ट भेटू मंदिरामध्ये. खरंच खूप जास्त पाऊस पडतोय. सो मी आता एका बंद दुकानाच्या बाहेर थांबलो आहे पाऊस जायची वाट बघत. आणि हे आहे श्रीदेव भैरीदेवाचं मंदिर. आता एवढंच तर बोलेन, जय भैरी. आणि या मंदिरामध्ये सुद्धा आपण एकदा नक्की विजिट करू. I as I expected that मला वाटलं होतं एवढ्या सकाळी कोणी नसेल मंदिरामध्ये, बट जसं तुम्ही आता बघू शकता भक्तांची लांबच लांब रांग ही मंदिराच्या दिशेने चालत जाताना तुम्हाला दिसतच असेल. सो आता आपण पोचलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये आणि हे भगवती मंदिर रत्नागिरीमधील किल्ला या गावामध्ये आहे आणि ते रत्नदुर्ग किल्ल्याच्या आतमध्ये आहे. आणि मी याआधीसुद्धा रत्नदुर्ग किल्ल्याचा मेन एंट्रन्स आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि त्याचा इतिहास यावर एक व्लॉग बनवला आहे. तो व्लॉग जर तुम्ही बघितला नसाल तर त्या व्लॉगची लिंक मी I बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. सो हा व्लॉग झाल्यानंतर तो व्लॉग जाऊन नक्की बघा आणि त्या व्लॉगलासुद्धा लाईक आणि शेअर नक्की करा. आणि जाऊया आता आपण पुढे. जसं मी तुम्हाला याआधीच बोललो होतो दॅट रत्नागिरीचा नवरात्रोत्सव खूप जास्त जल्लोषात असतो. तर जसं तुम्हाला दिसत असेल किती कलरफुल लाईटिंग केलेली आहे किल्ल्याच्या दरवाजाला आणि एंट्रन्सच्या ठिकाणी.
ह्या मंदिरामधला माझा एक लहानपणीचा एक मजेशीर प्रसंग आहे, तो मी या व्हिडिओच्या शेवटला नक्की तुम्हाला सांगेन. सो हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा.
कुठे आहेत?
आणि जसं आता तुम्हाला समोर दिसतंय ते भगवती देवी मातेचे मंदिर आणि आता आपण जातोय मंदिराच्या आतमध्ये दर्शनासाठी. भक्तांना दर्शन व्यवस्थित व्हावं म्हणूनच खूप चांगली व्यवस्था इथल्या मंडळाने केली आहे, जसं तुम्ही माझ्या राईट साईडला बघतच असाल. जसं मला वाटलं होतं त्याच्या उलट खूप जास्त गर्दी आहे मंदिरामध्ये. आणि जसं तुम्हाला समोर दिसतंय ते तेजस्वी आणि सुंदर आई भगवती मातेचे रूप. तुम्ही सुद्धा दर्शनाचा नक्की लाभ घ्या माझ्या व्हिडिओतर्फे. गाभाऱ्याची एक पूर्ण प्रदक्षिणा करून थोडा वेळ मंदिरामध्ये बसलोय आता आणि समोर दिसणारी ही भक्तांची अलोट गर्दी पाहून मला थोडं अनकम्फर्टेबल वाटतं या सगळ्यांच्या समोर कॅमेरा काढून व्लॉग करण्यासाठी. सो मी जास्त काही शूट करत नाही आहे, बट मंदिराच्या बाहेर जाऊन नक्की तुम्हाला मंदिराबद्दलची माहिती आणि किल्ल्याबद्दलची माहिती देईनच. जसं तुम्हाला दिसतंय की आई देवी भगवती मातेच्या समोरच त्याचे वाहन म्हणजे वाघ आणि कासव. बाकीच्या सगळ्या देवांचे दर्शन घेऊन माझी नजर जाता जाता या कपाटाकडे आता आली आहे आणि त्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमाराचे प्रमुख श्री कान्होजी आंग्रे, त्यांना दर्यासारंग अशी सुद्धा एक पदवी आहे, त्यांचे फोटो आणि त्यांची यशोगाथा सांगत असलेले काही वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या बाहेरून दिसतंय दॅट अजून सूर्योदय सुद्धा झालेला नाही आहे आणि साडेसहा वाजून ऑलरेडी गेले आहेत. असं वाटतंय that because of the rainy weather आज आपल्याला जे आपण बघायला आलो आहे सूर्यकिरण मूर्तीवर पडताना ते आपल्याला आज बघायला मिळणार नाही आहे. बट या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि या किल्ल्याबद्दलची थोडीशी माहिती नक्कीच देणार आहे. So let's go. आणि हे जे दिसतंय ते आहे देवीच्या आसनाचे ठिकाण आणि आणि मंदिराच्या मागे आहे ते खवय्यांसाठी स्पेशल ठिकाण, म्हणजे खूप साऱ्या फास्ट फूडच्या गाड्या इथे आहेत, तर नक्की येऊन इथे तुम्ही खाण्याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करताना खरंच खूप जास्त मला रिलॅक्स आणि शांत फील होतं आहे. आणि आता तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे ते मंदिर इन my style. आणि हा आहे इतिहासाची साक्ष देत उभा असलेला श्री कान्होजी आंग्रे यांचा पुतळा.
आणि जसं तुम्ही आता बघू शकता दॅट किती विस्तारलेला आहे आहे रत्नदुर्ग किल्ला, म्हणजेच ह्या किल्ल्याचा एरिया किती मोठा आहे. जे समोर दिसतंय तिथे मी लास्ट टाईम व्लॉग केला होता, म्हणजेच ते आहे किल्ल्याची एंट्री. आणि आता आपण आहोत मेन रत्नदुर्ग किल्ल्यावरती. यामधलं डिस्टन्स तुम्ही बघू शकता आणि या किल्ल्याचा विस्तार किती आहे तो तुम्हीच ठरवा. सकाळी सहा वाजता सुद्धा खूप जास्त भाविकांची अलोट गर्दी तुम्हाला दिसत असेल आणि त्यावरून तुम्हाला कळतच असेल की श्रीदेवी आई भगवती मातेवरती ह्या सगळ्या भक्तांची किती श्रद्धा आहे ती. आणि समोर दिसतोय तो श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा. श्री आई देवी भगवती मातेकडे एवढीच प्रार्थना करेन की हा भगवा कायम असाच फडकत राहावा. आणि ॲज I know that ह्या किल्ल्यावरती खरंच खूप जास्त बुरुजसुद्धा आहेत आणि ते एक्सप्लोअर करण्यासाठी आपण आता जातो आहे. आणि हा आहे त्यातला पहिला बुरुज म्हणजे बसक्या बुरुज. आणि आता जसं तुम्हाला खाली पाण्यामध्ये ब्रिज किंवा जेटीसारखं दिसतंय ते रत्नागिरीमध्येच तुम्हाला मरीन ड्राईव्ह मुंबईचा फील करून देणारे असं एक ठिकाण, त्याचं नाव आहे ब्रेक वॉटर पॉईंट. खरंच खूप जास्त ब्युटिफुल आणि मस्ट विजिट प्लेस आहे माझ्याकडून जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येणार असाल तर. छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असे जो म्हटले जाते आणि त्याचे कारण म्हणजेच रत्नदुर्गसारखे असे अनेक समुद्रानजीकचे किल्ले त्यांनी आपल्या ताब्यात ठेवले होते, कारण अरबी समुद्रावरती अधिराज्य गाजवण्यासाठी हे किल्ले खरंच खूप जास्त महत्त्वाचे होते. आणि जसं आपल्या सर्वांना माहीतच आहे दॅट समुद्रकिनारच्या जास्तीत जास्त गावं किंवा शहरं मच्छीमारी आणि त्याच्या निगडीत व्यवसाय यावर डिपेंड असतात आणि त्यातलं एक शहर म्हणजेच रत्नागिरी. आणि त्यामुळेच आता पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहेत ते मच्छीमारांच्या बोट इन सिनेमॅटिक स्टाईल्स. Moving ahead, हा आहे मारक्या बुरुज. मला या सगळ्या बुरुजांबद्दल एक्झॅक्ट हिस्ट्री माहीत नाही आहे, जर कोणाला माहीत असेल तर जस्ट कमेंट डाऊन बिलो, नक्की कमेंट करून सांगा. इथे संध्याकाळी सनसेट बघत बसायला खरंच खूप जास्त मस्त रिलॅक्सिंग आणि सॅटिस्फाईंग फील होईल एवढं नक्की. सो माझ्याकडून ही प्लेससुद्धा मस्ट विजिटेबल आहे तुम्हाला सर्वांसाठी. आणि या प्लेस गुगल मॅप्सचं लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तर तुम्ही क्लिक करून डायरेक्टली या प्लेसवरती येऊ शकता.
आणि जसं तुम्ही बघूच शकता दॅट किल्ल्याच्या तटबंदीचं जुनं बांधकाम आणि नवीन भिंत, या फुटेजसाठी मी आता माझा गोप्रो एकदम तटबंदीच्या बाहेर नेला होता. सो त्यामुळेच तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हा आहे वाघ्या बुरुज आणि इथला आजूबाजूचा नजारा खरंच खूप जास्त मेस्मरायझिंग असा नजारा आहे इथला. आणि इथले काही फोटोज मी क्लिक करून माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरती अपलोड केलेले आहेत. इस माझी इंस्टाग्राम I D तुम्हाला स्क्रीनवरती फ्लॅश होत असेल किंवा तुम्ही डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करून इंस्टाग्रामवरती जाऊन माझ्या इंस्टाग्राम I डीवरती व्हिजिट करू शकता आणि नक्की इंस्टाग्रामवरती सुद्धा मला फॉलो करा. पुढे एक बुरुज आहे गणेश बुरुज, बट तिथे सगळी दुकानं आणि त्याच्या आजूबाजूला सगळं सामान ठेवलेलं आहे. सो तिथे शूट करायला पॉसिबल नव्हतं. जसं तुम्हाला समोर बघायला मिळतं आहे दॅट छत्रपती शिवरायांच्या काळात तटबंदीचं बांधकाम खरंच खूप जास्त भक्कम आणि ड्युरेबल होतं आत्ताच्या बांधकामाच्या मुकाबले. This is it. आपण आता जातोय घरच्या दिशेने. एवढाच होता मंदिराचा आणि किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर. ओके, वेट वेट माझ्या लहानपणीचा प्रसंग तर सांगायचा राहूनच गेला. सो इकडे जशी आता लहान मुलांच्या खेळण्याची दुकानं आहेत तशीच तेव्हासुद्धा होती. आणि मला इकडे एक रोबोट आवडला होता आणि मला तो हवाच होता. आणि जसं लहान मुलं सगळे करतात, एखादी गोष्ट हवी असते तेव्हा तिकडेच बसून मी सुद्धा रडायला लागलो आणि मला माझी फॅमिली तिकडेच टाकून किल्ल्याच्या खाली उतरली. पण मला तो रोबोट हवाच होता आणि त्यांना हे कळालं आणि आणि त्यांनी मला तो रोबोट घेऊन दिला. सो हा व्हिडिओ मी इथे सेंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण शेअर तुमचं शेअर करणं माझ्या चॅनलच्या ग्रोथसाठी खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तो नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा यार, प्लीज सबस्क्राईब करा. चलो भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, take care, खरंच काळजी घ्या.